खूप अवघड आहे मित्रांनो. रोडला जवळपास अर्धा पाऊण तास झालं रोड प्रशासनाला फोन करून, टोल नाकेवाल्यांना क्विक सर्व्हिस एमर्जन्सी कॉल करा म्हणतात. हे लोक कधी येतात? त्यांचे कॉल बिल अजिबात येत नाहीत गाड्या. आता अपघात होता होता वाचला आतापर्यंत, 3-4 वेळा झाला असं. आपण थोडंसं लांब सरलेलं तर हे आहे. लांब सरा, लांब सरा, नका हे करू जास्त.
आपण सावध हो.
तर खूप अवघड आहे. आणि हे बघा गाडी कसलं बेकार झालं हे, गाडी हे झालेली आहे.
फोन लाव त्याला एक अजून. आज निघालो मळत नाही तो.
थोडंसं जरा जवळ हे करा. कुठे आहे?
मळत आहे, मळत आहे.
नाही ते रोडवाल्यांना फोन करा ना.
अहो, रोडवाल्याच फोन करतात.
मळ्यातला आहेत.
हा.
अहो इथं म्हणा आम्हाला पण हे झालं ना आता, जरा घाबरगोंडी झाली ना. हे रोड प्रशासनावाले अजून मळ्यातला आहेत, 25 किलोमीटर 50 किलोमीटर लांब अजून मागं. अवघड आहे
ए, पुढं नको जाऊ बाबा तू.
मित्रांनो. गाडीचा घोटाळा झालेला आहे. आता इथं रोडवाल्यांचं लक्ष पाहिजे ना, प्रशासनाने लक्ष दिलं नाही अजिबात. हे बघा बेकार परिस्थिती आहे, गाड्या डायरेक्ट येतात डायरेक्ट अंगावरती. बेकार परिस्थिती आहे सध्या. हे बघा डायरेक्टली येत राहत आहेत. रोडवाल्यांनी जवळपास अर्धा तास झालं फोन लावून, रोडवाले काय अजून येत नाही आहेत. त्यांना लोकेशन पाठवले, सगळं झालं, पण काय अजून काही प्रशासन. हे बघा लोकेशन फोटो बिटो सगळं पाठवलेलं आहे. हे बघा, तर काय अजून काही यायला तयार नाहीत. पुणे सोलापूर हायवे रोड एमर्जन्सी टायमिंगला तर जवळपास गाड्या डायरेक्ट जीवाला धोका आहे एखाद्याच्या, नाही का. गाप दिशेने लोक अंगावर येतात हे का. आणि बेकार झालं एकदम. गाडी बेरिंग फुटलेली आहे, गाडीचा घोटाळा झालेला आहे. फोर व्हीलर पिकअप आहे. खूप अवघड आहे. प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, अशा एमर्जन्सी टायमिंगला मदत केली पाहिजे नाही का, लवकरात लवकर. हे बघा गाड्या आहे तिकडून एकदम रिस्क आहे, ह्यांच्यासुद्धा जीवाला धोका आहे. थोडंसं रिस्क घेऊन ह्या लोकांनी हे केलं पाहिजे. पुणे सोलापूर हायवे यवत या ठिकाणी खूप अवघड आहे बघा. डायरेक्ट गाड्या येतात तिकडून गाप दिशेने अंगावर. त्यांच्याकडे ते बॅरिगेड वगैरे असतात, ते ते लावलं तर दिसतात लोकांना, पण आता हे कसं आहे, हे पोंगळे हे वाड्याने दिसत नाही. अवघड आहे जरा थोडंसं हो का. गाड्या फास्ट येतात जबरदस्त वेगाने, खूप अवघड आहे. किती वेळ झाला त्यांना येऊन आता? त्यांचा अजून काय रिप्लाय नाही, अजून नाही ना आला.
नाही ना, येतील मग आता ते.
हा यायला पाहिजे ना. रिस्क आहे नाही आता बघा नाही, गाड्या डायरेक्ट फास्ट येतात, स्पीडमध्ये गाड्या येतात
हा ना, स्पीड मध्ये गाडी येतात ना. आपण हात केलं तरी त्यांचं ब्रेक लागला तर आपल्या अंगावर यायला पाहिजे.
ते एकदम. हा आता गाडी 100-100 स्पीडनी गाडी हो का, डायरेक्ट अशा अंगावर येतात.
काय म्हणते, मागली गाडी पुढच्या गाडीच्या बोकांडी आली म्हणजे बरोबर मागा त्याने ब्रेक दाबला पुढच्या.
हा ना, ते आपल्या जीवाला धोका आहे त्याचा.
हा,
मग रोडवाल्यांनी यायला पाहिजे. टोल नाक्यावाले, टोल आपण त्या टोल भरतो, रोडवाल्यांनी यायला पाहिजे ना अशा वेळेला. जवळपास अर्धा पाऊण तास झालं. ऐ गावात सगळं. ए, अरे बाबा, दिसतंय का नाही?
ए दादा, ए.
यवतचीच गाडी आहे, यवतचीच गाडी आहे का? च्या गावात. ए आपला जे शे, असं काय रे, असं नाही करायचं. यवतचीच गाडी आहे ना आपली? गाडी तर यवतचीच दिसते मला तर. राहिला
अहो, तो टँकर थांबलाय का?
कायची ग? हा, यवतचीच गाडी आहे. हा? लय आतापर्यंत झालंय. सावकाश जावा हा.
बाजार करा म्हणलं येताना.
जाव जाव. कस काय रिंगा ना, कसा आहे, कसला रिंग आपल्या इकडे या. हा? इकडे या, आपला आपलाच कार्यक्रम व्हायचा.
म्हणजे बरोबर झालं बरं का?
मित्रांनो, रोडवाल्यांचं लक्ष नाही अजिबात प्रशासनाचं. हा यांना दीड तास झाला, अर्धा पाऊण तास झालं. आता अपघात होता होता वाचला, एखाद्याचा जीव जाईल. थोडंसं जरा प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. आता लाईव्ह पाहिलं आपण आता जस्ट. हे बघा, हे गाड्या अशा येतात. नेमकंच चढायला थांबले. पुणे सोलापूर हायवे हे खूप अवघड आहे. हो का? हे बघा, बघा बघा बघा. त्यांना फोन करा ना रोडवाल्यांना.